ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपला जास्त वेळ घ्यायचा नाही. आज तुम्ही माझ्याशी कनेक्ट झाला आहात, तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल तर आज तुमची मनस्थिती काय आहे हे पहिल्या अंकामध्ये मी सांगणार आहे. आपण बघूया, तुम्ही आज जर खरंच माझ्याशी जोडल्या गेला असाल, मनाने जर जोडल्या गेला असाल ना, एकाग्रता नाही, तर तुमची मनस्थिती पाहणार आहे आज मी. तुम्ही काय करावं का काय करू नये, अगर काय अवस्था आहे, कोणची स्थिती सध्या, ते आपण पाहूया. तर वेळ घेत नाही तुमचा, मी लागलीच मी पाहतो काय दाखवते तो ओंकारेश्वर आपल्याला आज तुमचं. अरे बापरे, आता तुम्ही पहिलंच असं निघालंय की तुम्ही जर प्रेम वगैरे काही करण्याच्या भानगडीत असाल का, कुणी तुमच्यावर प्रेम करत असेल का, तुम्ही कुणावर प्रेम करत असाल, काही असाल, एकतर अशी अवस्था आजची दाखवतोय की आता सगळेच याला कनेक्ट होतील असं नाही, पण बऱ्यापैकी मंडळी आज अशी कनेक्ट झाली की त्यांचे प्रेम प्रकरण कमीत कमी 2-3 तरी झालेले आणि सगळीकडून त्यांना, सगळेच कडून त्यांच्या प्रेमावर आघात झालाय. म्हणजे प्रेमाच्या जी तुमचं कुणावर प्रेम असेल, जर तुमच्यावर प्रेम कुणीतरी, तर तुम्हाला दगा दिलाय, अगर त्यांच्यापासून तुम्हाला त्रास होतोय, मानसिक त्रास असेल, काय असेल, पण तुमची प्रेमाची जी अवस्था आहे ना खूप खतरनाक आहे. तुम्हाला दुखवलंय, तुमच्या हृदयाला दुखवलंय. मग ती प्रेमाचे म्हणजे वेगळे प्रेम नाही, आपल्या नातलगातले सुद्धा प्रेम असू शकतात, कुणी बहीण भावाचं असतं, आई वडिलाशी असतं. तुम्ही प्रेमाचं, आज मी प्रेमाच्या संदर्भात मी बोलतोय, तुमची का तुमची माया वगैरे एकामेकावर असेल, अशा काही मंडळी असेल तर तुम्हाला प्रेमातून तुमच्या मायेच्या लोकांनी आजच्या स्थितीमध्ये तुम्हाला आघात केला. म्हणजे आजच केला मग असं नाहीये, कधी 4 दिवसाखाली अगर महिना 15 दिवस, पण तुम्हाला आज त्या गोष्टीचं दुःख होतंय. ज्याने तुमच्यावर प्रेम केलं, अगर तुम्ही त्यांच्यावर प्रेम केलं असेल, तुमची माया असेल, चांगले मायेची माणसं असतील, विश्वासाची माणसं असतील, तुमच्या हृदयाला त्यांनी धक्का दिला, अगर काहीतरी भानगड उद्भवली तुमची, असं आजच्या स्थितीमध्ये दाखवतंय. म्हणजे एकंदरीत तुमची अवस्था आज मानसिक अवस्था तो खूप खराब आहे. तुम्हाला विचार आला असेल, आता येत असेल, आता आज दिवसभरात येऊ शकतो, पण तुम्हाला प्रेमाच्या संदर्भातली आठवण येऊ शकते, जेणेकरून तुमचं मन दुखवलंय, तुमचं हृदय दुखवलंय, हृदयावर आघात झाले प्रेमाच्या माणसाने, प्रेमाच्या व्यक्तीने. कुणी तुम्ही पुरुष असाल अगर महिला असाल तरी मला त्याचं देणं घेणं नाहीये, परंतु तुमच्यावर, तुमच्या हृदयाला दुःख देणारी घटना ती सतावते. मागे तुम्हाला तसं झालं असेल, पण त्याची आज तुम्हाला त्रास होतोय, त्या गोष्टीचा त्याची आठवण येते, खूप त्रास व्हायलाय तुम्हाला. प्रेमाच्या व्यक्तीने तुम्हाला त्रास केलेला आहे, त्याची आठवण येते. अगर आज करू बी शकतील, अगर उद्या करू शकतील, पण तुमची आजची अवस्था असं दाखवत आहे की तुम्हाला तुमचं हृदय दुखवणारी घटना घडली, कधीही घडली असेल. जे माझ्याशी कनेक्ट झालेत ना त्यांच्यासाठी बोलतोय, खूप वाईट गोष्ट आहे, म्हणजे तुमचं मनस्थिती ठीक नाही आज. तुम्हाला एका एका व्यक्तीने नाही त्रास केलेला, तुम्हाला अशा तीन व्यक्ती दाखवतोय. मग त्यात तुमचे कुठलीही नातलग असेल, तुमचा प्रियकर असेल, प्रियशी असेल, काही असेल, कुठलीही असेल, मुलगा असेल काही, पण तुम्हाला प्रेमाच्या बाबतीत आज त्रास होतोय. प्रेमाच्या बाबतीतली तुमच्यावर माया करणाऱ्या लोकांकडून खूप मनस्ताप झालाय, तुम्हाला खूप त्रास होतोय तुम्हाला त्या गोष्टीचा. आज तुम्ही दुःखी आहात त्या गोष्टीमुळे. त्याबद्दल तर मी बोलतोयच, परंतु आता मी दुसरं बी तुम्हाला काय त्याच्याबरोबर तुम्हाला दुसरी काय गोष्ट आहे, आज त्या गोष्टीमुळे तुम्ही आज एकदम असं मनात विचार करत करत तुम्ही असं शांत बसलात. खूप त्रास होईल तुम्हाला त्याचा विचार करायला, का असं झालं, काय करू मी, कुठला निर्णय घेऊ, पण शांत बसलात तुम्ही. अगर बसताल, काही वेळानं बसताल, पण तुम्ही आरामदायक बी, समजा आपल्याला दगा दिलाय, प्रेमाने दगा दिलाय म्हणून तुम्ही कदाचित तो विचार की आता त्या भानगडीत पडायचं नाही, काही नाही, म्हणून तुम्ही कदाचित शांत बी बसला असता, असं पण दाखवतोय. आणि खूप मागच्या काही आठवणीमुळं खूप त्रास जाणवतोय. आणि एवढ्या दुसरी गोष्ट, तुम्हाला मनस्ताप एक झालाय, मनस्ताप. तुम्ही असं डोक्याला हात लावून सुद्धा बसला असताना कदाचित आज अगर बसताल, नुसतं विचारामध्ये गर्क झालात.
तुम्हाला विश्वासातल्या माणसानी दगा दिलाय, खूप विश्वास टाकलेल्या माणसाने आज दगा दिला म्हणून नाही, पण त्या गोष्टी कधी मागे दिला असेल कदाचित, पण त्याचा आज तुम्हाला त्रास होतोय. आजच्या स्थितीमध्ये तुमची अवस्था खूप मनस्तापासारखी जाणवते. आजच्या स्थितीमध्ये खूप विचार करताय तुम्ही, खूप विचार करताय आणि तुम्हाला असं वाटतंय आरामदायक बसून विचार करत करत विचार येत आहेत तुम्हाला की मी आता त्याच्यासाठी काय करू, त्याला मी शिक्षा घडवू का, असा पण मनामध्ये विचार येतोय. त्याला काय करायचं निर्णय घेण्यासाठी तुम्ही आता विचारामध्ये गर्क आहात. सध्याच्या स्थितीमध्ये गर्क आहात, खूप बेचैन आहात, निराश आहात, टेन्शनमध्ये आहात आणि कुठेतरी एकांतमध्ये बसावं, कुठेतरी शांत बसावं असं वाटू लागलंय तुम्हाला. शांत बसावं, कुणी बोलू नये, कुणी व्यत्यय करू नये तुम्हाला, कारण एकंदरीत तुम्ही मनस्तापामध्ये आहात, खूप मनस्तापामध्ये आहात, विचारामध्ये गर्क आहात आजच्या मनस्थितीमध्ये. कारण तुम्हाला दुखवलंय, तुमचं हृदय दुखवलंय, तुमच्या हृदयावर आघात झालेल्या गोष्टी आहेत, खूप हृदयावर तुमच्या आघात झालाय असा दाखवतोय. आता काय नवीन काय करावं यामध्ये सुद्धा तुम्ही गुरफटलेला आहात. नवीन काय करायचा विचार येईल, विचाराचं चक्र माताळय तुमच्या डोक्यामध्ये, खूप विचाराचं चक्र माताळय. आणि आता म्हणजे काय पर्याय करायचा काय नाही हे पण तुम्ही विचार करत आहात, खूप विचारामध्ये आहात, कारण तुमच्या हृदयावर खूप त्रास झालाय, तुमच्या हृदयाला खूप वेदना होत आहे, वेदना होत आहे, वेदना होत आहे. त्यामध्ये तुम्हाला मागील पिढीतील आत्म्याचा पण त्रास दाखवायला लागलाय, त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही टेन्शनमध्ये आहात. मागील तुमच्या घरामध्ये पूर्वजचा आत्मा कुणास तरी भटकतोय असं पण दाखवतोय आजच्या स्थितीमध्ये. त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही मानसिक म्हणजे मागच्या याच्यातल्या तुम्हाला आठवणी पण यायला लागल्यात. तुमच्या गेलेल्या कोणी व्यक्ती असेल त्याच्या पण तुम्हाला आठवणी यायल्यात सध्या, त्याची पण आठवण येते, तुमच्या कुणीतरी गेलेला असेल प्रियजन. आणि तुम्हाला एक ह्याचे पण विचार आले तुम्हाला, म्हणजे पुढे काय करू काय नाही असं पण वाटायला तुम्हाला आज. आणि त्या दगा झाल्यामुळे खूप खूप त्रास होतोय तुम्हाला, खूप त्रास होतोय असं दाखवायला. पण मी एकच सांगतो, आजच्या स्थितीमध्ये काही त्रास असो पण तुम्ही समजा प्रियकर कुणाचं प्रेमाचा व्यक्ती असेल, प्रियकरच म्हणता येत नाही असं, प्रेमाच्या कुणीही कुणाबरोबर प्रेमाचं असतं, नातलग असतात आपले, भाऊ बहीण कुणी अगर मुलगा वगैरे काही नात्यातलं असतात, पण तुम्हाला जे जरी तुम्हाला त्या गोष्टीनं मागच्या लोकांनी तुम्हाला दगा दिला असेल, काही असेल, समजा स्त्रीनं दगा दिला असेल, अगर पुरुषांनी दिला असेल, पण तुम्हाला परत एखादं नवीन अथवा कुठून तरी नातं चांगलं प्रेमाचं तुम्हाला सहवास लाभू शकतो असं पण दाखवतोय. तुम्ही एवढंच आहे की निराश होऊ नका. त्याच्यामध्ये तुम्हाला समजा हृदय दुखवलंय, तुमच्या हृदयाला जखम झाली, मान्य आम्हाला, परंतु त्याच्यातून बाहेर पडणारच आहे तुम्ही आणि तुम्हाला एखादं चांगलं, एखादं मनाला समाधान देणारे व्यक्ती भेटू शकते, अगर कुणीतरी तुम्हाला पूर्व एक दुसरं नवीन नातं जोडू शकतं असं पण दाखवतंय. आणि मी एवढीच प्रार्थना करतो ओंकारेश्वर चरणी की तुम्ही यातून बाहेर पडावं, त्या तोच तो विचार करू नये आणि तो विचार जाण्यासाठी तुम्ही फक्त एक नामस्मरण करा, तो विचार जावा, तुम्हाला दुःख होऊ नये आणि याच्यातून तुम्हाला चांगला प्रकारे मार्ग निघावा यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि तुम्ही सुद्धा ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप करा, जप करा, लिहा, तुम्ही नक्कीच यातून बाहेर पडताल, तुम्हाला एक नवीन दिशा भेटेल, तुमचं दुखावलेलं मन परत व्यवस्थित होऊन जाईल आणि तुम्ही आनंदात राहाल अशी मला आशा आहे. तुम्ही ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप करत राहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर मंडळी, याबरोबरच आजची मनस्थिती तुमची जाणून घेतलेली आहे. परत भेटणारच आहे उद्याच्या अशाच एखाद्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी.